जिल्हा शिक्षण संवर्धन मंडळाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न. जिल्हा शिक्षण संवर्धन मंडळाच्या वतीने आज गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा व सेवानिवृत्त मुख्याध्यापकांचा सेवा गौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. आज संपन्न झालेल्या गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळ्यात परभणी जिल्ह्यातील सेलू, मानवत, पाथरी, जिंतूर, पालम, पूर्णा, गंगाखेड, परभणी येथील शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान व चिन्ह सन्मान चिन्ह व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याचबरोबर जिल्ह्यातील खेळाडूंचाही सत्कार करण्यात आला.
जे जिल्ह्यातील गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा सत्कार आपण करतो, गुणगौरव करतो. जिल्ह्यातील गुणवत्ता ही विकसित व्हावी, एक दृष्टिकोनातून जिल्ह्याचा शैक्षणिक विकास व्हावा हा उद्देश जिल्हा शिक्षण संवर्धन मंडळाचा आहे. त्याबरोबरच जिल्ह्यातील जे मुख्याध्यापक आतापर्यंत सेवा काम केली त्यांच्या सेवेचा गौरव व्हावा आणि त्यांच्या उत्तर आयुष्यामध्ये चांगली भरभराटी यावी या उद्देशाने त्यांचा बी आम्ही सेवा गौरव करतो. जिल्ह्यातील शैक्षणिक वातावरण सुंदर राहावं, एक सखोख निर्माण व्हावा हा उद्देश जिल्हा शिक्षण संवर्धन मंडळाचा असतो. परीक्षेच्या माध्यमातून असो या एखाद्या उपक्रमाच्या माध्यमातून असो, नवीन शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगानं व्यवसायाभिमुख अभ्यासक्रम आहेत त्याच्या अनुषंगानं आपण या वर्षभरामध्ये विविध कार्यशाळा घेणार आहोत. त्या जिल्हा शिक्षणाधिकारी योजना असतील, माध्यमिक असतील, प्राथमिक असतील आणि जे आयुक्त आहेत जिल्हा व्यवसाय मार्गदर्शन त्यांच्या माध्यमातून ह्या म्हणजे
विद्यार्थ्यांच्या सोबत आज आपण
राज्यस्तरीय खेळाडू असतील किंवा राष्ट्रीय खेळाडू असतील त्यांचा पण आपण सत्कार केलेला आहे. त्याचबरोबर जे शिष्यवृत्तीधारक आहेत, एन एम एस असतील ते किंवा पाचवी आणि आठवीचे शिष्यवृत्तीधारक आहेत त्यांचा बी सत्कार आम्ही पूर्ण जिल्ह्याच्या वतीनं करतो असतो.
सर, किती विद्यार्थ्यांचा या निमित्ताने?
तरी सर्व जिल्ह्यातील चारशे शहाण्णव शाळा ज्या सभासद शाळा आहेत त्या प्रत्येक शाळेतल्या शाळेतील पहिला विद्यार्थी त्या शाळेतला गुणवंत विद्यार्थी सत्कार आपण करत असतो. ते सर्व विद्यार्थ्यांपैकी पंच्याहत्तर टक्के विद्यार्थी आज या ठिकाणी उपस्थित झाले आहेत.
सर, दहावी बारावीचे विद्यार्थी नवीन.
धोरणानुसार दहावी आणि बारावी विद्यार्थ्यांना मी आता आवाहन करील की जे नवीन धोरण आहे की व्यवसायाभिमुख, म्हणजे अभ्यासक्रम शिकता शिकता आपलं एखाद्या व्यवसायाची कला अवगत करायची, जेणेकरून आपला एखादा आयुष्यातला बी प्लॅन तो ठीक आहे त्या ठिकाणी सक्सेस राहील. शिक्षण घ्यावं हा तर शंभर टक्के विद्यार्थ्यांचा हक्कच आहे, पण त्याबरोबर एखाद्या व्यवसायाचा गुण विकसित करावा आणि त्याप्रमाणे आपण शिक्षण घ्यावं अशी अपेक्षा मी व्यक्त करतो.
Thank you sir.
द्वारे आज या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा तसेच सेवानिवृत्त मुख्याध्यापकांचा सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. सर्व विद्यार्थ्यांना मी त्यांच्या भविष्यासाठी शुभेच्छा देतो आणि आमच्या मुख्याध्यापकांनी जे अतिशय शिक्षण क्षेत्रामध्ये भरीव योगदान दिलं त्याबद्दल त्यांचा आभारी पण आहे आणि त्यांना पुढील आयुष्यासाठी मी शुभेच्छा पण देतो. आणि असंच परभणी जिल्ह्याचं शिक्षण क्षेत्रातील काम उत्तरोत्तर भरभराटीला जावं अशा.
सर, जिल्हा शिक्षण संवर्धन मंडळाच्या माध्यमातून वर्षभरात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रम घेतले जातात, काय सांगाल सर याबाबत?
हां, तर या अतिशय चांगले उपक्रम या बाबतीत घेतलेले जातात. यामध्ये शिक्षणाच्या दृष्टीनं जे वातावरण जे लागते शिक्षण चालू असण्याकरता त्याला हातभार होतो आणि शिक्षण क्षेत्रात नवीन नवीन उपक्रम झाल्यामुळे त्याचा नक्कीच विकास होतो.
सर, दहावी बारावी वर्षानंतर बी विद्यालय या निमित्ताने.
काम करूयात. विविध आपल्याकडे एक व्यवसाय मार्गदर्शनचं पण एक हे असते, त्या माध्यमातून संघाच्या माध्यमातून आपण पुढे भविष्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी एक कार्यशाळा आयोजित करूया.